नमस्कार, तुमचं माझ्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अतिशय पौष्टिक व पारंपरिक रेसिपी आवळ्याचा जाम. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पातेल्यामध्ये साधारण अर्धा तांब्या पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपल्याला त्या पातेल्यावर एक चाळणी ठेवून घ्यायची आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका व व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे आपल्याला चाळणीवरती साधारण 10-15 आवळे टाकून घ्यायची आहेत व आवळे आपली छान अशी उकडून घ्यायची आहेत. आवळ्यामुळे आपल्याला विटामिन सी मिळतं व केसांसाठी आवळा अतिशय गुणकारी आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. इथे मी 10 ते 15 आवळे उकडण्यासाठी ठेवलेली आहेत. आता आपल्याला यावरती एखादी प्लेट झाकून ठेवायची आहे व 15 मिनटं छान असं आपले आवळे वाफवून घ्यायची आहेत. इथे तुम्ही 15 मिनिटांनंतर पाहू शकता आपल्या आवळ्याचा रंग बदललेला आहे. याचा अर्थ असा आहे की आपला आवळा पूर्ण शिजून झालेला आहे. आता आपल्याला आवळा थंड होण्यासाठी ठेवायचा आहे. इथे आपला आवळा छान असा थंड झालेला आहे. आता मी तुम्हाला आवळा तोडून दाखवते. इथे तुम्ही पाहू शकता मी एक आवळा घेतलेला आहे. तो अगदी हाताने दाबून फोडायचा आहे. आवळाच्या मधोमधी बोट घालून फोडायचा आहे, त्यामुळे आपल्या आवळ्याच्या पूर्ण पाकळ्या मोकळ्या होतील. इथे तुम्ही पाहू शकता माझे पूर्ण आवळा सोलून झालेला आहे. आता आपल्याला तो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असा बारीकसर वाटून घ्यायचा आहे. आवळा वाटत असताना यामध्ये पाणी टाकायची गरज नाही. इथे तुम्ही पाहू शकता माझा आवळा वाटून झालेला आहे. आता आपल्याला तो वाटीच्या साहाय्याने मोजून घ्यायचा आहे. इथे मी आवळा एका वाटीमध्ये काढून घेत आहे. इथे माझा आवळ्याचा गर हा एक वाटी झालेला आहे. आता आपल्याला तो एका कढईमध्ये ओतून घ्यायचा आहे व गुळाचं प्रमाणही मी इथे 1.5 वाटी गूळ वापरलेला आहे. तुम्ही इथं गुळाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. आता आपल्याला गूळ हा एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचा आहे व गूळ आपल्याला छान असा मेल्ट करून घ्यायचा आहे. त्यामुळे आपल्या गुळामध्ये जो कचरा असतो तो निघून जाईल. इथे तुम्ही पाहू शकता माझा गूळ वितळून झालेला आहे. आता आपल्याला तो गूळ आपण आवळ्याचा पल्प जो घेतला होता त्यामध्ये गाळून घ्यायचा आहे. गाळून घेतल्यामुळं आपल्या गुळातले माती व खडे जे आहेत ते चाळणीमध्ये येतील.
इथे माझा पूर्ण गूळ गाळून झालेला आहे. आता आपल्याला हे मिश्रण चमच्याच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आपलं आवळ्याचं मिश्रण गूळ घातल्यामुळं पातळ झालेलं आहे. आता आपल्याला हे मिश्रण मंद आचेवर छान असं शिजवून घ्यायचं आहे. आवळ्याचं मिश्रण शिजवत असताना आपल्याला सारखं हलवून घ्यायचं आहे, नाहीतर आवळा आपला कढईला चिटकण्याची शक्यता असते. तुम्ही इथं पाहू शकता आपला आवळा छान असा शिजत आहे. मी यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे. इथे आपल्याला आवळा घट्ट होण्यासाठी साधारण 20 मिनिटं लागतील. त्यासाठी गॅसची फ्लेम ही मंद आचेवर असली पाहिजे. इथे तुम्ही पाहू शकता आपला जामचा रंग बदललेला आहे. हे मिश्रण अंगावर उडू नये म्हणून मी इथं तवा झाकून ठेवलेला आहे. आता आपल्याला यामध्ये चवीसाठी एक चिमूट सेंधा मीठ टाकून घ्यायचं आहे. सेंधा मीठ टाकल्यानंतर साधारण 5 मिनिटं आपल्याला इथे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपलं मिश्रण हे मगाशीपेक्षा आता दाटसर झालेलं आहे. आता आपण हे मिश्रण एका परातीमध्ये काढून घेणार आहोत व ते मिश्रण पसरतं का नाही हे पाहणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता आपलं मिश्रण थोडंसं आणखीन शिजवण्याची गरज आहे. आता आपल्याला परत हे मिश्रण एका ताटलीमध्ये ओतून परत हे मिश्रण चेक करायचं आहे. इथे आपलं मिश्रण पसरत नाही याचा अर्थ इथे आपला जाम तयार झालेला आहे. इथे आपला पौष्टिक व पारंपरिक पद्धतीने बनवलेला आवळ्याचा जाम खाण्यासाठी तयार झालेला आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद. इथे तुम्हाला जाम थोडासा पातळ वाटत असेल पर तो जरा घट्ट झाल्यानंतर तो आणखीन दाट होण्याची शक्यता असते. आता आपल्याला जाम हा ह्या डिशमध्ये काढून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या जामला अतिशय छान असा रंग आलेला आहे.